नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात नेहमी एक विषय महत्त्वाचा असतो, तो म्हणजे आपल्या जीवनातील नातेसंबंध. काही नाते आपण खूप जपण्याचा प्रयत्न करत असतो, तर काही नातीही आपल्या कामानिमित्त तयार होतात. प्रत्येक नाती जपून ठेवण्यासाठी प्रत्येकाला आपापल्या परीने प्रयत्न करावे लागतात. कोणत्याही नातेसंबंधात ज्या वेळेस काही समस्या तयार होतात त्यावेळेस प्रत्येकाला काही ना काही त्रास नक्की होतो. तसेच आपल्या सर्वात जवळील व्यक्ती आपल्याला काहीतरी उद्देशून बोलते आणि त्यापासून आपल्याला होणारा त्रास हा असह्य होत जातो. आपल्याला असे वाटते की आपण त्या व्यक्तीसाठी खूप काही केले तरी तो आपल्यासोबत असा का वागत आहे, आपल्याला त्रास होईल असे काही नेहमी बोलत आहे. बऱ्याच जणांना या समस्यातून बाहेर कसे पडावे हे समजत नाही आणि त्याचा जास्त त्रास होत जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर का आपला मित्र किंवा मैत्रीण आपल्यासोबत वाईट वागत असेल, आपले मन दुखवत असेल तर काय करावे? तुमच्यासोबत असे घडले असेल, तुमच्या जवळचा व्यक्ती खूप काही बोलून जातो किंवा आपले मन दुखावले असे काहीतरी वागून जातो, अशा वेळी काय करावे काही समजत नाही. त्यावेळेस आपल्या जवळील व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागून जातो त्यावेळेस काय करावे? यावेळेस आपल्यासमोर दोन पर्याय असतात. एक, शांत बसणे आणि सहन करणे आणि दुसरे, त्या व्यक्तीला बोलून दाखवणे. पण प्रत्येकजण हा आपली नाती जपून ठेवण्यासाठी प्रत्येक त्रास सहन करत असतो आणि त्याचा फायदा समोरील व्यक्ती घेत असतो. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपण काय करायला हवे? असा असतो की तुम्ही कितीही त्रास व दुःख द्या, आम्ही सहन करतो. तुम्ही चुका करा, आम्ही सहन करतो. पण प्रत्येक गोष्टीची एक सहनशीलता असते, ती जर का संपली तर त्याचे खूप वाईट परिणाम आपल्याला दिसून येतात. यामुळे कधी पण समोरचा व्यक्ती आपल्यासोबत चुकीचा वागत असेल तर लगेच त्याला त्याच ठिकाणी बोलायला हवे. यामुळे आपला स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट राहतो आणि भविष्यात आपले नाते चांगले राहण्यास एक छोटेसे उदाहरण पाहू. जर का आपल्या घरासमोर एखादा व्यक्ती कचरा टाकत असेल आणि आपण त्याला त्याच वेळेस बोललो नाही तर त्यासोबत अजून काही लोक कचरा टाकण्यास सुरुवात करतील. त्यामुळे सुरुवातीला कचरा टाकणाऱ्या व्यक्तीला तुम्ही बोलून दाखवा, नाहीतर भविष्यात सुद्धा त्रास सहन करावा लागेल. यामुळे जर का आपल्या कोणाच्या वागण्याने काही बोलल्याने त्रास होत असेल तर त्याच वेळेस लगेच बोलून दाखवा. जर का तुम्ही बोलला नाहीत तर सहन करत राहावे लागेल. जर का आपण सहन करत राहिले तर आपले मानसिक स्वास्थ्यसुद्धा खराब होऊ शकते. तसेच आपल्या रोजच्या कामावर सुद्धा तुम्हाला परिणाम दिसून येईल. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेस आपण दुःखी अशामुळे होतो कारण आपल्या अपेक्षा समोरच्याकडून जास्त असतात. काही व्यक्ती आपल्यापेक्षा सारखे वागत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. महाभारतात भीष्म पितामह सांगतात, अपेक्षा हे सर्व दुःखाचे कारण आहे. अशा वेळी आपण स्वतःला प्रश्न विचारा, आपण समोरच्याकडून अनावश्यक अपेक्षा ठेवत नाही ना? जर का आपण समोरच्याकडून अपेक्षा ठेवल्या नाही तर आपल्याला दुःख किंवा त्रास होणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जर का आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्याला राग येत असेल तर आपण असे समजून घ्यावे की आपल्यात खूप अहंकार आहे. ज्या व्यक्तीला छोट्या छोट्या गोष्टीमुळे राग येतो त्याच्या खूप अहंकार असतो. आपला अहंकार कमी करण्यासाठी आपले ज्ञान वाढवत जा. जितके जास्त ज्ञान तितकाच आपला अहंकार कमी कमी होत जातो. हे तीन गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजवल्या असतील. याच योग्यरित्या उपयोग करून आले जीवन चांगले जगा. जर का आपण आनंदी असू तर आपल्याला सर्व जगसुद्धा आनंदी दिसेल. चांगले राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा. तर मित्रांनो, हा होता छोटासा व्हिडिओ. कसा वाटला आपल्याला एक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद.